नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांच्याकडून दिव्यांगांना रोजगाराची देण्याची मागणी. जव्हारमधील दिव्यांग बांधवांनी रोजगार मिळावा म्हणून सरकारकडे मागणी करू म्हणून सर्व दिव्यांग बांधव एकत्र येऊन चर्चा करण्यात आली. शासनाकडून पंधराशे रुपये दरमहिना मिळतात, परंतु त्यामध्ये उदरनिर्वाह होत नाही म्हणून प्रत्येकाच्या हाताला काम मिळावे म्हणून शासनाकडे मागणी करत आहेत. तसेच एखादी संस्था, एनजीओ, डोनर यांच्याकडे मदतीचा हात पुढे केला आहे. यामध्ये जव्हार तालुका अध्यक्ष जयेश मोरघा, सचिव सुरेश थाळकर, रमेश लोखंडे, नवसू भोगाडे, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोतरणे, लक्ष्मण पारधी, संजय सांबरे इत्यादी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस, जव्हार तालुका, गणेश दळवीची रिपोर्ट.
नमस्कार, आम्ही जव्हार तालुक्यामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटना म्हणून काम करतोय. तर इथे बऱ्याच प्रकारे वेगवेगळे समस्या आहेत दिव्यांगांच्या, जसं की बा गावामध्ये फिरलेलो आहे आणि खूप वाईट परिस्थिती आहे या दिव्यांगांची. त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध नाही. त्यामुळे असं आम्ही एक कुठंतरी सोर्स निर्माण करतो की तुमच्या मदतीने आम्हाला कुठेतरी फंड उपलब्ध होऊन या दिव्यांगांना रोजगार भेटेल, जेणेकरून जव्हारमध्ये हा अतिशय दुर्गम भाग आहे. जव्हार मोखाडा बघितले तर हा खूप प- वाईट परिस्थिती आहे या जव्हारमध्ये दिव्यांगांची. त्यामुळे त्यांना हाताला रोजगार मिळेल. तुम्हाला माहीत असेल, बऱ्याचशा संस्था आहेत की ज्या इतर गरजू लोकांना मदत करतात. तशाच प्रकारची एखादी संस्था किंवा सामाजिक कार्य करणारे जर डोनेट आम्हाला करू शकले तर खूप चांगली एक जव्हारमध्ये युनिट स्थापन होईल आणि तिथे दहा ते बारा लोक असे येऊन एकत्र काम करतील आणि त्यामुळे त्यांच्या जवळ जीवन सुधारेल आणि हाताला कामसुद्धा भेटेल. तर असे तुम्ही बघत असाल पाठीमागे आमची जे पूर्ण संघटना आहे, परंतु आमच्याकडे आर्थिक पाठबळ कमी आहे. त्याच्यामुळे जर तुमची मदत मिळाली तर याच्या माध्यमातून आम्ही एक इथे जव्हारमध्ये चांगल्या प्रकारे काम आणि तुमच्या मदतीने एक पुढे सपोर्ट नक्कीच भेटेल.
या दिव्यांग व्यक्तींना जो सरकारी नियमानुसार जो पंधराशे रुपये महिना भेटतो, जसं पगार बोलतात, तर त्याच्यामध्ये उदरनिर्वाह होत नाही.
तर तुम्ही बघ.
तर माझा असा एक म मन होतं की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक प्रायव्हेट मन होतं की जे संस्थेवाले किंवा इतर डोनेट करतात, जसे गावामध्ये काही गरजू लोकांना मदत करून जे सहकार्य करतात, त्याच पद्धतीने आमच्या या दिव्यांग व्यक्तींना जर काही थोडंफार सहकार्य झालं तर त्यांचा पण आयुष्य एकदम असं सुंदर आणि ज्या अडचणी त्यांच्या असतील त्या दूर होतील आणि त्यांच्या पण हाताला काम मिळेल. आणि असं वाटतं की माझे जे बोलणं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचून किंवा शासनापर्यंत पोहोचून आणि जे संस्थेवाले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून हे निश्चित सहकार्य मिळेल अशी आशा कर.
आम्ही प्रहार दिव्यांग संघटना म्हणून स्थापित केलेली आहे. त्या संघटनेनुसार आम्ही जे काम करतो आहे, सर्व दिव्यांगासाठी आमच्या इच्छेनुसार काम करतोय आणि हे दिव्यांग सर्व काही गोष्टीतून वंचित आहेत. त्यांच्या हाती रोजगार नाही आहे, काही लोकांना चालता येत नाही, तालुक्यापर्यंत पोचता येत नाही. असे लोकांना थोडीशी मदत भेटली तर चांगलं होईल. त्याच्यानंतर जे दिव्यांग लोक आहेत, असं तुम्हाला वाटेल की हे फसवणूक करतात, पण खरोखरच हे दिव्यांग आहेत. तुमची साथ असली तर चांगल्याच गोष्टी आम्हाला लाभतील. आणि आमच्याशी संपर्क साधण्यासाठी जे कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही संपर्क साधू शकता.
ओके. तर मित्रांनो, आमच्याकडे बघितलं असेल तर हे मागे बसलेले सर्व दिव्यांग लोक आहेत आणि यांना खूप गरज आहे कामाची. जर जव्हारमध्ये अशा प्रकारचे एखादं युनिट स्थापन झालं तर त्यांना त्या हाताला रोजगार भेटेल. इतर ठिकाणी जसं की मुंबई, पुणे या ठिकाणी खूप साऱ्या संस्था आहेत, एन जी ओ आहेत, त्याच्या मदतीने दिव्यांगांना खूप मदत केली जाते. परंतु इथे जव्हार हा असा दुर्गम भाग आहे की इथे कुठल्याही प्रकारचे म्हणजे संस्था किंवा कुणीच मदत करत नाही. आमदार कुणाकडून पण मदत झालेली नाही. म्हणून आम्ही हा एक व्हिडिओ तयार केला आहे की जेणेकरून जे डोनेट लोकं करणारे आहेत ते जर त्यांच्यापर्यंत हा पोहोचला तर नक्कीच काहीतरी मदत करू शकतील दिव्यांग लोकांना. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करा आणि या गरजू दिव्यांगांना नक्कीच त्याची मदत होईल, त्यांच्या हाताला काहीतरी काम भेटेल. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर दिले आहेत, त्यांच्यावर तुम्ही कॉल करून अधिक माहिती आमच्याकडून जाणून घेऊ शकता. तर धन्यवाद.